maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील नान्होरी येथे आहे. नान्होरी येथे एक खूप पटांगण आहे. पटांगणाजवळ एक तुम्हाला इथं मूर्ती दिस दिसत असेल. ही मूर्ती त्रिमूर्ती आहे. ठीक आहे, ही त्रिमूर्ती आहे आणि हे त्रिमूर्ती कशा अवस्थेत आहे तुम्ही बघू शकता. इथं कोणत्याच पद्धतीची पेंटिंग नाही, काही नाही. गेल्या कितीतरी दिवसापासून ही जी हा जो सिंहस्तंभ आहे, ह्या सिंहस्तंभाचा सिंहस्तंभ म्हणू आपण याला, त्रिमूर्ती म्हणू, तर ह्या सिंहस्तंभाची पूर्णपणे दुरावस्था झालेली आहे. कुठल्याही पद्धतीच्या इथं पेंटिंग नाही, नाही कोणाची याकडे लक्ष आहे. तर आणि हा एवढा मोठा आवार आहे, तर कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण इथं होऊ शकते. मात्र कुठेतरी संबंधित संबंधित जे काही गाव ग गाव पुढारी म्हणा किंवा गा ग्रामपंचायत म्हणा किंवा इथले जा जे संबंधित आमदार किंवा खासदार आहेत, ह्यांनी याकडे कुठेतरी दुर्लक्ष केला केला असावा, असा या ठिकाणी मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. आता तुम्ही बघू शकता की मी इथं उभा आहे. हे बघा, इथं पूर्ण जिकडे तिकडे याची म्हणजे पूर्ण मोडक्या अवस्थेत हा सिंहस्तंभ झालेला आहे. मात्र रस्ता हा लगतच आहे. ह्या रस्त्यावरून कित्येक लोक ह्या रस्त्यावरून ये जा करत असतात. मात्र नेमकी याकडे सर्वांची दुर्लक्ष होत आहे का, हा या ठिकाणी मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, लाखनी, भंडारा.